समारोपाकडे वळत आहोत आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले, ज्यांच्या प्रेरणेतून, ज्यांच्या पुढाकारातून जरी ते राखीव खेळाडू म्हटले तरी खऱ्या अर्थाने या सर्व संमेलनाचे प्रमुख आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय उत्तम पद्धतीने संमेलन पार पडत आहे ते आपल्या सर्वांचे आदरणीय डॉक्टर तानाजीराव चोरघे सर, या सत्रासाठी विशेष निमंत्रित असलेले माननीय प्राध्यापक मिलिंदजी जोशी साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले साहित्य क्षेत्राशी आणि अनेक अशी संमेलनं ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रेरणेतून संपन्न झाले ते प्रकाशजी देशपांडे साहेब, निखिलजी डॉक्टर निखिल चोरघे, माई चोरघे, त्याचबरोबर गिमावणेकर साहेब असतील, चव्हाण साहेब असतील, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या अर्बन बँकेचे आमचे आणि जिल्हा बँकेचे ज्येष्ठ संचालक जयंत जालगावकर, मोठ्या संख्येने खरं म्हटलं तर खाली देखील उपस्थित असलेले अनेक जण मान्यवर आहेत, ते अनेक सर्व मान्यवर, पत्रकार मित्र, सर्व माझ्या बंधू आणि भगिनी. थोडासा प्रश्न बोलण्याचा निश्चितपणे आहे, कारण बोलत असताना दोन गोष्टी खूप जरुरीच्या असतात. एक तर त्या क्षेत्राचं सखोल ज्ञान असणं देखील गरजेचं असतं आणि दुसरं म्हणजे पूर्णपणे अज्ञानी असणं देखील तेवढंच गरजेचं. अज्ञानी माणूस असेल तर पुढे काय बसलेत त्यांना काय समजत नाही म्हणून काही बोलू शकतो, आणि ज्ञान असेल तरी चांगलं बोलता त्याच विषयाशी येत. आता इथं साहित्य आणि लिखाण या दोन्ही गोष्टीचा थोडासा माझा अनुभव खूप कमी. माझं वाचन बघायला गेलं तरी रोजचे पेपर वाचणं आणि ते पेपर वाचत असताना आपला फोटो आलाय का, आपली बातमी आली काय, आणि तीच बातमी एक दोनदा तीनदा वाचायची आहे, बाकी पेपर वाचून झालाय, इतका मर्यादित असल्यामुळे फारसं बोलावं असं मला इथे उचित वाटतं. पण मी आदरणीय चोरघे सर आणि डॉक्टर निखिल चोरघे आणि त्याच्या सर्व सहकार्यांचं मनापासून अभिनंदन करेन. आणि एक वेगळा उपक्रम, खरं म्हटलं तर असा उपक्रम घेण्याचं धाडस फक्त जसं मगाच्या मुलाखतीत सरांनी सांगितलं, मी ते म्हणणार नाही, ट्रॅक वगैरे मी म्हणणार नाही, पण कुठंतरी त्या त्या तोच माणूस म्हणजे चोरघे सरांचा माणूस सारखाच माणूस हे धाडस दाखवू शकतो. कारण अनेक गोष्टी आहेत. एवढं मोठं संमेलन एका छोट्या गावात, माणकीसारख्या छोट्या गावात करायचं म्हटलं आणि कोकणामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कशा पद्धतीने सहकार्य मिळत असतं, कशा पद्धतीने आपल्याकडे जावं लागतं, आणि अशा परिस्थितीत सरांनी ग्रामीण कृषी सहकार या ह्या विषयावरचं साहित्य संमेलनाचं नियोजन करण्याचं धाडस देखील दाखवलं. आपण बघितलेत की कालपासून जी जी सत्र झाली त्या त्या सत्रामध्ये अतिशय उत्तम मार्गदर्शन तुम्हा आम्हाला सगळ्यांना मिळालं. काही काही लोक तर असे आहेत की त्यांनी प्रचंड काम केलं होतं, परंतु व्यासपीठावर कधी कधी येण्याची संधी त्यांना मिळत असेल नसेल माहीत नाही मला, परंतु ह्या निमित्ताने सरांनी अशी माणसं शोधली. खऱ्या अर्थाने अशी माणसं शोधून लोकांसमोर आणणं हे देखील या साहित्य संमेलनाचं एक फार मोठं फलित आहे. अनेक जण आहेत, त्यातली मी सगळ्यांची नावं घेत नाहीत, परंतु गावडे असेल, आमचा मिथिलेश असेल, यासारख्या अनेक जणांचं काम त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये प्रचंड आहे आणि हे काम लोकांसमोर आलं पाहिजे, त्याची माहिती तुम्हाला आम्हाला मिळाली पाहिजे. काल सहज इथं बसले असताना आम्ही माकडांचा विषय विधानसभेत जोरात मांडत असतो, पण माकडं हे फिश मिलला म्हणजे माशापासून केलेल्या खताला त्याच्या रिपेलंट वासाला येत नाहीत, ही फारशी माहिती माझ्यासारख्या एम एस सी झालेल्या माणसाला पण फारशी नव्हती. ह्या छोट्या छोट्या गोष्टी या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या साहित्य संमेलनातून निश्चितपणे. याची फलश्रुती काय, तर आपल्याला चांगले विचार करण्याची संधी या निमित्ताने मिळाली. अनेक गोष्टी माहिती नसलेल्या तुम्हाला या सगळ्यामधून माहिती होण्याचं मिळालं. शेवटची सरांची मुलाखत आहे, त्या मुलाखतीमधून किती कठीण परिस्थितीत काही वैभव उभं राहू शकतं, म्हणजे जर आपण कष्टाला सन्मान दिला, कष्टाला मान सन्मान दिला आणि कष्ट करायची तयारी ठेवली तर कुठची गोष्ट आपण सहज साध्य करू शकतो, हा एक विश्वास सरांच्या मुलाखतीतून नवीन आपल्यासारख्या तरुण मुलांना निश्चितपणे मिळू शकतो. आज मुलांमध्ये देखील थोडं मेहनत करण्याची तयारी असणं खूप गरजेचं आहे, कारण प्रत्येक जण शॉर्टकटचा अवलंब करून यश मिळवण्याकडे धावत असतो, पण शॉर्टकटच्या मार्गाने मिळवलेलं यश कायमस्वरूपी टिकवतायत. ते टिकवायचं असेल तर आपल्याला नव्या नव्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे, तुमच्यामध्ये कष्ट करायची तयारी असणं गरजेचं आहे आणि हे सगळं करत असताना आपल्यामधले जे गुणदोष आहेत ते दो गुण ओळखता आले पाहिजेत आणि दोष आपल्याला कळले पाहिजेत आणि ते दोष सुधारून पुढे जाण्याची आपली प्रवृत्ती असली पाहिजे. कारण आपण ज्यावेळी मान्य करतो की हे दोष माझ्यात आहे, कारण तुम्ही काय मी काय, आपण कधी कुठची गोष्ट मान्य करायलाच तयार नसतो. आपलं म्हणणं तेच खरं या भूमिकेतून आपण ज्यावेळी जातो त्यावेळी बर-, बऱ्याच वेळा आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात. त्यामुळे ज्या चुका आज केल्या त्या उद्या होणार नाही त्याची काळजी घेणं जरुरीचं असतं. त्याच पद्धतीने आपल्यातले दोष समजून आपण त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न देखील या माध्यमातून केला. सरांनी हे साहित्य संमेलन खऱ्या अर्थाने प- भरवण्याचं धाडस दाखवलं. मी म्हणणार होतो की सर दरवर्षी घ्या, पण सर आधीच म्हणाले की एक वर्ष घेतलंय, पण मला निश्चितपणे खात्री आहे की हे सुरू केलेलं एवढ्या मोठ्या प्रमाणात जरी नाही झालं सर, तरी काही ना काही छोट्या प्रमाणात ह्या ही कायमस्वरूपी आपण चालू ठेवण्याची भूमिका निश्चितपणे घ्याल. आणि आज निखिलचं देखील ह्या इथे मनापासून अभिनंदन करावं असं वाटतं, कारण काल परवापासून तुम्ही बघताय तो खुर्चीवर बसलेला नाही, सारखा खालून इकडं तिकडं धावून या सगळ्या गोष्टींची व्यवस्था करणं हे वाटतं आपल्याला सोपं, पण तेवढं सोपं नसतं. अनेक अडचणीला तोंड देत देऊन ते करावे लागतात. त्याला सहकार्य करणाऱ्या त्याचा सर्व स्टाफ असेल, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी असेल, या परिसरातील सर्व कार्यकर्ते असतील, यांच्याच मेहनतीतून एक चांगलं संमेलन आज इथं पार पाडतंय. मी सरांना मनापासून सरांबद्दल ऋण आणि कृतज्ञता व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.